पहिला मुद्दा म्हणजे काल जे आम्ही आंदोलन केलं होतं आज आम्ही सांगितलं होतं की आज आम्ही कोर्टाचं ऐकू आणि त्याच्यानंतर आंदोलन कंटिन्यू ठेवू तर आम्ही आज आंदोलन कंटिन्यू ठेवणार होतो बीडमध्ये पण आज जमावबंदी टाकल्यामुळं आज आम्ही तिथं आंदोलन केलं नाही तरी पण कालच्या ज्या आंदोलनामुळं जे अण्णांचे जे काही प्रेमापोटी जे काही समर्थक लोक आहेत ते आपापल्या ठिकाणी आपापल्या परिणतींचे आंदोलन आज त्यांनी चालू केलेलं आणि आजची जी घडामोड आहे तुम्ही जर ऐकलं असेल किंवा न्याय व्यवस्थेवर जर तुमचा विश्वास असेल तर आज न्यायालयाने सुद्धा ज्या सुरेखा पाटील म्हणून त्यांनी सुद्धा आज प्रश्न केलेला आहे समोरच्या सरकारी वकिलाला किंवा सीआयडी लोकांना की फक्त एका फोन कॉलवर तुम्ही तीनशे सात कसा काय मागू शकता तीनशे दोन किंवा मोकाचा हे तुम्ही कसं का काय लावू शकता फक्त एका फोन कॉलवर आणि काल जो प्रकार झाला परवाच्या दिवशी जो स्टंटचा प्रकार झाला मी काल ओरडून सांगितलं होतं की शेवटी न्याय व्यवस्था कुठेतरी कुणाच्या तरी हातामध्ये कुणाला तरी बळी पडलेली आहे हे आज प्रकर्षानं जाणवलं फक्त एका स्टंट मुळे लोकांच्या मागणीमुळं चुकीच्या मागणीमुळं जर आज तुम्ही माझ्या माणसाला अडकवलं ते बरोबर अडकवलेलंच आहे ठीक आहे तुम्ही अडकवले ना तुम्ही अडकवाच पण शेवटी आम्ही हे न्याय व्यवस्थेच्या हेनच चालणार आहेत कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय शेवटी लपून राहणार नाहीये ते समोर येणारच आहे तुम्ही तुमचा खेळ केलेला आहे तुम्ही तुमचे कारस्थान करून जे अडकवण्याचा प्रकार केलाय तो केलेलाच आहे ठीक आहे अडकवा तुम्ही जे काय माझा जे काही सबूत असतील जे काही न्याय व्यवस्था असेल तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही एवढंच मला सांगायचंय काल आपल्याला पोलिसांनी काल मला आश्वासन दिलं होतं स्थगित करण्यात आता काय पुढच्या पुढची दिशा माझी माझं आंदोलन हे चालूच राहणार मी एक न्याय मागणारच आहे आता उदाहरण द्यायचं झालं तर आज जरांगे पाटील जरांगे पाटलांना न्याय मागितला कुणी संतोष देशमुख संतोष देशमुख सारख्या व्यक्ती सोबत जे काही कुकर्म झालं झालं त्याला न्याय द्यायला आज जरांगे पाटील तिथे जातात मग मला न्याय कोण देणार आहे आज माझ्या नवऱ्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे मी सुद्धा एका समाजाची घटक आहे मी सुद्धा एक माय बहीण आहे मी सुद्धा एक महिला आहे तर आज महिला म्हणून मी माझ्या नवऱ्यासाठी न्याय मागते मला न्याय कोण देणार आहे जे काही कट कारस्थान केलं जाते जे काही तुमचे डावपेस टाकले जातात जे काही गोष्टी तुम्ही पुढे आणून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतायत ते प्रयत्न करून तुम्ही पूर्ण माझ्या नवऱ्याला वेठीस धरून त्यांना डांबून टाकलेले ह्याचा न्याय मी मागायचो कुणाकडे मी आज जरांगेकडे न्याय मागते माझा की तुम्ही जसा आज मराठा समाज म्हणून तिथं जाऊन न्याय मागतात तर मी सुद्धा आज मराठा समाजाचीच व्यक्ती आहे आज मी सुद्धा आज मराठा म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवांना आणि माझ्या वंजारी समाजाच्या माझ्या दुसऱ्या बांधवांना सुद्धा आवाहन करते की मला सुद्धा न्याय पाहिजे आज माया बहिणीवर जर अन्याय होत असेल त्यांच्या कुटुंबावर अन्याय होत असेल तर तिला पूर्ण अधिकार आहे तो न्याय मागण्याचा आणि तो न्याय मी आज मागत आहे तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे मला तुम्ही सांगावं जातीवाद करून फक्त तुम्ही मराठा समाजात एकटेच आहेत का संतोष भाऊ एकटेच मराठा समाज मी सुद्धा मराठा समाज मला सुद्धा न्याय मागण्याचा अधिकार आहे ना मग तो न्याय तुम्ही कसा देणार आहेत हे तुम्हीच मला सांगावं जे काय चाललंय हे बंद करा गएन। कर तुम्हाला तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही मीडिया ट्रायल करून स्टेप बाय स्टेप माझ्या नवऱ्याच्या बाहेर काढल्या मी सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत जाईल ज्यांनी ज्यांनी माझ्या नवऱ्याच्या गोष्टी बाहेर काढल्या त्यांचे त्यांचे सुद्धा काय काय प्रकरण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेपच आणून दाखवणार